महापालिका निवडणुकांसाठी अर्ज भरण्याची आज शेवटची तारीख आहे आणि अपेक्षेप्रमाणेच तिकिटांवरून राडे सुरू झालेत. ठाणे आणि nagpur भाजपच्या कार्यकर्त्यांनी राडा केलाय. नागपुरात बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी आज गडकरी वाड्याबाहेर निदर्शनं केली. घोषणाबाजी करणाऱ्यांमध्ये महिलाही होत्या. आमच्या उमेदवाराला तिकीट द्या या मागणीवरून ही घोषणाबाजी सुरू होती. एकाच वॉर्डामधून अनेक इच्छुक उमेदवार असल्यानं आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. पैसे घेऊन तिकीट दिलं हा आरोप तर सर्रास होतोय. तर ठाण्यामध्ये खोपट भागातल्या भाजपच्या कार्यालयात काल रात्रीप्रमाणे आजही राडा झाला. दोन गटांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. प्रभाग क्रमांक 21 नौपाडा या विभागातून विशाखा कणकोशे यांना उमेदवारी न मिळाल्यानं त्या नाराज आहेत. विशाखा यांच्यासह अनेकांच्या तक्रारीनंतर मध्यरात्री भाजप कार्यालयात भाजप कार्यकर्त्यांनी एकच गदारोळ केला.
आम्ही आम नागरिक म्हणून श्रीकांतच्या समर्थनार्थ आलेलो आहे.
आम नागरिक म्हणून आलेलो इथे, आम नागरिक म्हणून आलेलो इथे, कोणती पार्टी नाही. आम्ही त्या वार्डात राहतो.
रहिवासी आहोत आणि श्रीकांत आगलावे यांना तिकीट जर भेटली नाही तर तिथून bjpची तिकीट सुद्धा निवडून येणार नाही, ही आम्ही इथे घोषणा करतो आहे आणि हे यांना सांगण्यात आलं आहे आणि आमचा हा विरोध आहे.
भेटली नाही तर आम्ही ते तिकीट निवडून येणार नाही. आमचा विरोध आहे आणि आमचा विरोध आहे, विरोध आहे.
और जब चेतना टांग को 22 से फेंक दिया गया तो वो यहाँ गिड़गिड़ाते हुए आई है। जिस प्रभाग को उसने बोला था कि भिखारियों का प्रभाग है, आज उसी से उसने टिकट मांगी है यहाँ पर। तो अब प्रभाग 24 की भिखारी जनता ही उसको भिखारी बनवा के रहेगी।
काम नहीं करेंगे bjp का?
बिल्कुल नहीं करेंगे। अगर पक्ष अगर ऐसी टिकट हम पे थोपता है तो हम बिल्कुल काम नहीं करेंगे, उसको गिराएंगे। वो एक टिकट तो हम गिरा के रहेंगे। प्रभाग 24 से चेतना टांग की हम पूरे पूरे तौर पे चेतना टांग का विरोध करते हैं। चेतना टांग नहीं चलती है तो बिल्कुल नहीं चलती है।